नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की मधुमेहासाठी असे कोणकोणते 8 आयुर्वेदिक पेय आहेत की त्यामुळे मधुमेह थांबवला जाऊ शकतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मधुमेह असलेल्या फळांनी भरलेले एक ग्लास पाणी उत्तम आहे. दुसरा आहे नारळ पाणी. सर्वोत्तम एक ग्लास नारळाचे आरोग्यदायी फायदे सांगता येत नाहीत आणि मधुमेहासाठी ते सर्वोत्तम असे मानले जाते. तिसरा आहे काळी चहा. मधुमेह असलेल्यांना एक कप काळी खाल्ल्याने त्यांच्याशी संबंधित जीवघेणे धोके कमी करण्यास मदत होते. चौथा आहे ताक. हे आदर्श भारतीय पेय सर्वांसाठी चांगले आहे. तुमच्या आहारात ते समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा. पाचवा आहे भाजीपाला स्मूदी. एक ग्लास निवडी या योग्य लोकांना स्मूदी पोषण प्रदान करते. स्मूदी खाल्ल्याने वजनसुद्धा नियंत्रित राहू शकते व अनेक आपल्याला जे शारीरिक रोग आहेत त्यापासून सुटका देते. पुन्हा आहे संत्र्याचा रस. तुमच्या व्हिटॅमिन सीची दैनंदिन गरज पूर्ण करण्यासाठी पॅकेट फळांचे रसाद्वारे दाखवा. तुम्ही ताजे पिले काढलेले संत्र्याचा रस वापरून पाहू शकता. परत आहे लिंबू पाणी. आजच्या त्या सोडा आणि तुमची तहान भागातून एक ग्लास ताजे लिंबू पिऊन पहा. आता शेवटचा आठवा आहे, तुमच्या नियमित चहाच्या सवयीतून ब्रेक घ्या आणि हर्बल टी वापरून पहा. ते तुम्हाला तुमची शक्ती देईल आणि तुम्हाला ऊर्जावान ठेवेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.